निवडणुकीच्या प्रचाराची पहिली बैठक या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांची होते. कोणत्या तारखेला उमेदवारी अर्ज भरावा याचा निर्णय गिरीश भाऊ आपल्या भाषणामध्ये देतीलच, पण आपल्याकरता या निवडणुका फार नवीन आहे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही. मला आठवतं, 1989 साली ज्यावेळेस उत्तमराव पाटील हे आपल्या विभागातून खासदार म्हणून निवडून आले, त्यावेळेस एरंडोल लोकसभा मतदारसंघ होता. त्यावेळेस दोन तीन रिक्षा आम्हाला एका सर्कलला मिळायच्या आणि त्या सर्कलच्या बूथवर आम्ही रिक्षाने जायचो. रिक्षामध्ये भोंगा असायचा, रिक्षामध्ये माईक असायचा, आम्हीच वक्ते असायचो, आम्हीच प्रचार करणारे कार्यकर्ते असायचो, आम्हीच काँग्रेसला शिव्या द्यायचो आणि आमचेच लोक खालून टाळ्या वाजवायचे. त्या दिवसापासून आपलं गणित सुरू आहे. त्यावेळेस टेम्पो भेटली म्हणजे फार मोठी गाडी भेटली असं चित्र असायचं. ट्रॅक्टरमध्ये सभेला जायला मिळालं म्हणजे फार मोठा आनंद व्हायचा. आता एसी गाडी असल्याशिवाय आम्ही बसत नाही असं चित्र महाराष्ट्रामधलं आहे. त्यामुळे आता कार्यकर्ताही हुशार आहे. त्यावेळेस फोन लागला, फोन हा विषय नसायचा, आता मोबाईल टू मोबाईल सिस्टीम आहे. आणि आपल्याकडे फार मोठा निवडणुकीचा अनुभव आहे. काँग्रेसला चारी मुंड्या कसं चीत करावं हे त्या काळापासून आपण शिकलेलो आहे. आणि आता तर अर्धा राष्ट्रवादी आपल्या बरोबर आहे, शिवसेना भाजपची युती आहे, आरपीआय कधी आपल्याला जुळत नव्हती, आरपीआयची ताकद आपल्या मागे आहे, मनसे आपल्याला आता जुळलेली आहे. आणि या सगळ्यांच्या बलबुत्यावर आपल्याला ही निवडणूक सरस पद्धतीने जिंकायची आहे. प्रमोद महाजनांचं स्वप्न, त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की एक काळ असा येईल, अंबाण्याच्या कट्टाजीमध्ये त्यांनी भाषणात सांगितलं होतं, एक काळ असा येईल की मोबाईलवरून शेतकरी एका शेतकऱ्याला फोन करेल की माझी पांढरी गाय तिकडे आली आहे, जरा ती हाकलून इकडे पाठवून दे. तो काळ जर कोणी आणला असेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या नेत्यांनी आणला हे विसरता कामा नये. आणि मला तरी असं आज वाटतं की आज कार्यकर्त्यांकडे बूथ रचना आहे, कार्यकर्त्यांकडे संघटना आहे. समोरच्यांवर टीका करण्यापेक्षा आपण आपलं वातावरण स्वतःच सांभाळून घेतलं, आपल्या गावात बोंब पाडा, दुसऱ्याच्या गावामध्ये तोंड घालायची गरज नाही. विनाकारण चाळीसगावचे विचारायचं आणि पाचोऱ्यामध्ये लफडा करायचा, हे धंदे कार्यकर्त्याचे नसतात. आणि तुम्ही यांचं नुकसान केलं तर तुमची किंमत काय राहणार आहे बाजारामध्ये मला सांगण्याची गरज नाही.
वक्त कम है, जितना दम है दम लगा दो, थोडा मैं लगाता हूं, थोडा तुम लगा दो. आणि मला तरी असं वाटतं की आज या संघटनात्मक बैठकीमध्ये इथे काही ही जनरल सभा नाही आहे. जनरल सभा येईल त्यावेळेस आम्हाला भरपूर बोलता येईल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे. जसं एका पिक्चरमध्ये लिहिलं होतं, तेरा मेरा बाप चोर आहे, तसं तर आम्हाला लिहून टाकलंय, तेरा तुम चोर हो, तुम गद्दार हो. पण आम्ही कशा करता गद्दारी केली हे पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि आता जे उमेदवार मिळत आहे ते का उमेदवार त्यांच्या पकडीतले काय? आम्ही गद्दार आहे आणि हे जे सापडले काय खुद्दार आहे काय? म्हणजे त्यांच्याकडे विचाराचे मुद्दे कुठलेच राहिलेले नाही. माझ्या माहितीप्रमाणे ही निवडणूक गुलाबराव पाटलाच्या नगरपालिकेची निवडणूक नाही, ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही, 25-15 घ्या आणि काम करा ही निवडणूक नाही. ही निवडणूक महापालिकेची नाही, ही स्वायत्त संस्था आहे ही निवडणूक त्याची नाही. ही राज्याची निर्णय घेणारी विधानसभेची निवडणूक नाही. ही जगामध्ये आपल्या देशाचं अस्तित्व टिकवणारी निवडणूक आहे. माझ्या माहितीप्रमाणे 544 जागेवर उमेदवार हे स्मिताताई वाघ उमेदवार नाही, तिकडे रक्षाताई उमेदवार नाही. माझ्या माहितीप्रमाणे 544 जागेवर नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत. तुम्हाला जे मत द्यायचं आहे ते मत ना रक्षाताईला द्यायचं आहे, ना मत ते स्मिताताईला द्यायचं आहे. तुम्हाला मत द्यायचंय ते मोदीला द्यायचं आहे. ज्याला बघितल्याबद्दल पाकिस्तानची सुद्धा चड्डी फाटते अशा माणसाला तुम्हाला मत द्यायचं आहे, ज्यांनी या देशाचं नाव लौकिक केलं, पुऱ्या जगाला त्यांनी दाखवून दिलं की भारत देश हा सगळ्या देशाच्या बरोबरीला येऊ शकतो. ज्यांनी या देशाला 5 क्रमांकावर आणलं, ज्यांचं स्वप्न आहे की या देशाला 5 वर्षानंतर 3 नंबरवर आणायचं आहे आणि ज्यांचं स्वप्न आहे की 2047 साली या देशाला महासत्ता बनवायचं आहे, त्या मोदीजींना आपल्याला मत द्यायचं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे कार्यकर्ता जर पेटला तर माझ्या माहितीप्रमाणे भगवा झेंडा फडकायला टाइम लागत नाही. आणि दादाने खंत व्यक्त केली, आपण आता धरून चाललो, आपण बिल खेळतोय, बिल खेळतोय आपण अजून 1 2 त्यांच्याकडे, दुर्या 2 आपल्याकडे. पण मला माहिती आहे, सत्य काम करणाऱ्याच्या मागे सुद्धा परमेश्वराचा आशीर्वाद असतो आणि जो सत्यतेने काम करतो त्याच्या मागे सुद्धा जनतेचा आशीर्वाद असतो. आम्ही जे 40 लोक 50 लोक गेलो ते कशा करता गेलो? शिव्या खाण्याकरता, मोबाईल बंद करण्याकरता?
आमच्या मायबापाचा उद्धार करण्याकरता नाही. जी शिवसेना प्रमुखांची, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे साहेबांची युती होती, जी अटल बिहारी वाजपेयींच्या आणि लालकृष्ण अडवाणींच्या आशीर्वादाने युती चालली होती, त्या युतीमध्ये खोड निर्माण झाला, तिथं तणाव निर्माण झाला. म्हणून ते बाळासाहेबांचं स्वप्न की ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं, जर काँग्रेस बरोबर युती करण्याची वेळ आली तर मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकेल, त्या बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता आम्ही या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये युती केली.